की गावाला काही मोठ्या अडचणी आहेत. ज्या कादवा नदीवरील पूल आपण मगाशी त्याचं भूमिपूजन केलं, त्या पुलाचा इतिहास, रखडलेला इतिहास फार मोठा आहे. आणि योगेश महाशय आमच्या भारतीय जनता पक्षात होते तेव्हापासून ते पाठपुरावा करतायत. आता ते शिवसेनेमध्ये आहेत. म्हणजे सत्ता सोडून विरोधी पक्षात येणारा बहुतेक या भागातला पहिला कार्यकर्ता असेल. म्हणजे नदीच्या प्रवाहात उलटा पोहतो आहे, म्हणजे खुश आहे. हे महाविकास आघाडीचं कुटुंब आहे, त्यात शिवसेना आहे. आणि शिवसेनेमध्ये गेले 60-65 वर्ष आम्ही सगळे काम करतो आहोत साधारण. याचं कारण असं आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा एक बुलंद, प्रेमळ आणि कुटुंब वत्सल नेता आम्हाला लाभला आणि त्याने शिवसेना परिवाराला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला आपलं कुटुंब मानलं. आणि विकासाच्या कामात कधी राजकारण आणू नका, विशेषतः अन्न आणि पाणी या दोन गोष्टीमध्ये जात, धर्म आणि राजकारण आणायचं नाही असे सांगणारे आणि त्यानुसार काम करणारे आमचे बाळासाहेब ठाकरे होते. भगरे गुरुजी आता या भागाचे खासदार आहेत. आणि मगाशी योगेशने सांगितलं की या भागामध्ये शिवसेनेचं मतदान भगरे गुरुजी मोठ्या प्रमाणात आहे. या संपूर्ण पंचक्रोशी शिवसेनेचं मतदान चांगल्या प्रमाणात आहे. आणि लोकसभेला आपण सगळ्यांनी एकत्रित ज्या पद्धतीनं काम केलं, पक्ष पाहिला नाही, मतभेद पाहिले नाही आणि प्रचंड मताधिक्यानं आपण भगरे गुरुजी सारख्या एका सामान्य शिक्षकाला निवडून दिलं. सामान्य शिक्षकाला. बाजूला राजाभाऊ वाजे जिंकले. महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे आपण 31 खासदार विजयी केले त्यातले बहुसंख्य खासदार जे आहेत ही सामान्य कुटुंबातले सामान्य कार्यकर्ते आहेत. एका बाजूला प्रचंड पैशाची मस्ती, प्रचंड पैशाचं वाटप, यंत्रणा हातात घेण्याचं काम झालं तरी सामान्य माणसांना निवडून देणारी जनता आपल्या भागामध्ये आहे. त्यातले आमचे भगरे गुरुजी पार्लमेंटला गेले, राजाभाऊ पार्लमेंटला गेले. त्यांच्यासाठी दिल्ली नवीन आहे असं म्हणतात ते. आम्ही दिल्लीमध्ये 25 वर्ष आहोत, पण आम्ही जेव्हा दिल्लीत गेलो तेव्हाची दिल्ली आणि आताची दिल्ली ही जमीन आसमानचा फरक आहे. आता दिल्लीचा कोंडवाडा झाला. दिल्लीमध्ये श्वास घ्यावा असं वाटत नाही, एवढं बंदीशाळा झालेलं आहे. कोणी कोणाशी बोलायचं नाही, कोणी कोणाकडे जायचं नाही, कोणी कोणाकडे विचार मांडायचे नाही. विकासाच्या कामात सुद्धा दिल्लीमध्ये इतकं राजकारण आम्ही इंदिरा गांधीपासून काळ पाहिला दिल्लीचा, सगळे पाहिले आहेत आम्ही. आता परवा नरेंद्र मोदी हे महाकुंभला चाललेले आहेत डुबकी मारायला. आता दिवसभर हे पंतप्रधान आपले डुबक्या मारत बसतील का? 5 तारखेला चालले, 5 तारखेला, 5 तारखेला ते महाकुंभला जातील, प्रयागराजमध्ये डुबकी मारतील. दिवसभर टीव्हीला तुम्हाला त्यांची डुबकी पाहावी लागेल, कारण 5 तारखेला दिल्ली विधानसभेच्या निवडणूक आहे. दिल्ली विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे दिवसभर प्रधानमंत्र्यांनी दिवस निवडलेला आहे की मला बघा आणि मतदान करा. महागाई, बेरोजगारी, विद्यार्थ्यांचे प्रश्न. मग अशी गुरुजींनी सांगितलं बांगलादेशनं किती आपल्यावरती, बांगलादेश सारखं देश सुद्धा आपला ऐकत नाही, ही या देशाची परिस्थिती आहे. परवा आपल्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर केला, काय दिलं शेतकऱ्यांना? काय मिळालं? घोषणा खूप केल्या. महाराष्ट्राला काय मिळालं? घोषणा खूप केल्या. 12 लाखापर्यंत इन्कम टॅक्स माफ. आधी आम्हाला 12 लाखाचे इन्कम द्या, मग टॅक्स माफ करा ना. 12 लाखाचं इन्कम द्या शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, कामगारांना, आणि मग इन्कम माफ करा. या आपल्या देशामध्ये फक्त 3.5 कोटी लोक इन्कम टॅक्स भरतात. 140 कोटीचा देश आहे. 3.5 कोटी इन्कम टॅक्स भरतात. त्यातले साधारण 60 ते 70 लाख लोक आहेत, त्यांचं इन्कम 7 लाखाच्या वर आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही 12 लाख इन्कमवाल्यांचं इन्कम माफ करता, ही फसवणूक आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा नाही अद्याप.
हे महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आल्याबरोबर आपण 2 लाखापर्यंत कर्ज माफ केलं होतं. आणि हे ठाकरे साहेबांचं सरकार गेल्यावर जे सरकार आलं, चोऱ्या माऱ्या करून, लफंगेगिरी करून, त्यांचं आश्वासन आहे जाहीरनाम्यामध्ये, सत्तेवर येताच 3 लाखापर्यंत कर्ज माफ करू. आता अजित पवार म्हणतो आम्ही असं बोललोच नाही. अजित पवार नसेल बोलला, पण नरेंद्र मोदी बोललेला आहे, अमित शहा बोललेला आहे, देवेंद्र फडणवीस बोललेला आहे, बोललेला आहे ना? कुठे आहे? या लाडक्या बहिणींना 1500 रुपये देत आहेत, काही लोकांचे काढून सुद्धा घेतले, ते उद्या राहतील याचा भरोसा नाही आहे. खरं म्हणजे आम्ही सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला 3000 रुपये देऊ, पण तुम्ही 1500 मध्येच घुटमळलात. आम्ही काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय, पण आजही या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षासह शिंदेचे लोक जिंकले कसे, हे लोकांना पडलेलं कोड आहे. तुम्ही कोणालाही विचारा गावात जाऊन, कुठल्याही गावात जाऊन विचारा 100 लोकांना, 90 लोक सांगतील आम्ही ह्यांना मतदान केलेलं नाही, आम्ही ह्यांना. तुम्ही ह्या गावातला निर्णय घ्या, निकाल घ्या आणि परत मतदान घ्या बॅलेट पेपरवर, मतपत्रिकेवर घ्या ना, हिंमत असेल तर. गावात गावात लोकांचा उठाव आहे, लोकांना चिंता आहे की आम्ही केलेलं मतदान गेलं कुठे, मतदान गायब झालं. लोकांनी मशालीवर बटणं दाबलेली आहेत, लोकांनी तुतारीवर बटणं दाबलेली आहेत, लोकांनी हाताला मतदान केलं. आज हायकोर्टामध्ये त्या संदर्भात एक पिटिशन होतं, त्याच्यावरती हायकोर्टानं सरकारला विचारलं, जे 78 लाख मतदान अचानक वाढलं 6 वाजता, अशी काय जादू झाली तुमच्याकडे की तासाभरामध्ये 78 लाख मतदान वाढलं. हे 78 लाख मतदान फार रहस्यमय आहे, हे सरळ मार्गाने आलेलं मतदान नाहीये, हा फ्रॉड आहे, हा घोटाळा आहे. कोणत्याही यांनी असं काय दिवे लावले 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदेने, देवेंद्र फडणवीसने, की लोकांनी त्यांना मतदान करावं. भारतीय जनता पक्षाला किती जागा मिळाल्या? 132, 132 लढवल्या किती ते 149 काही, आणि 132 जागा मिळाल्या. ते आपले गद्दार एकनाथ शिंदे 80-82 जागा लढले काहीतरी आणि 57-60 जागा. अजित पवारला लोकसभेची एक जागा आणि विधानसभेला 42 जागा. शरद पवार सारखा बलदंड नेता या महाराष्ट्राचा जीवाचं रान करून वणवण फिरत राहिले या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रचंड प्रतिसाद. आम्हाला तर वाटत होतं की पवार साहेबांना शिवसेनेपेक्षा 2 जागा जास्त मिळतील, पवार साहेबांना 10 जागा. असं काय लोकसभेला ज्या महाविकास आघाडीनं लोकसभेच्या 31 जागा फार मोठ्या फरकानं जिंकल्या, त्या 4 महिन्यामध्ये फोडल्या, असं काय झालं? असं काय झालं की आम्हाला 50 जागाही मिळू नयेत? ते सांगतोय की हा विजय खरा नाहीये. या सरकारला जो मिळालेला विजय हा विजय खरा नाहीये. चोऱ्या लांड्या लबाड्या करून मिळवलेला हा विजय आहे. आपलं मतदान चोरीला गेलेलं आहे. आपण ज्यांना मतदान केलंय त्यांनाही मतदान मिळालेलं नाही. ही अत्यंत चिंतेची आणि गंभीर गोष्ट आहे. या देशामध्ये हुकुमशाही आली आहे, लोकशाही नष्ट झाली असं आपण जे म्हणतो ते यासाठीच म्हणतोय, ज्या देशातली लोकशाहीची हत्या अशा प्रकारे झालेली आहे, मग निवडणुका घेताय कशाला? निवडणुकीचा फार्स करताय कशाला? ही नाटकं बंद केली पाहिजेत तुम्ही. नरेंद्र मोदी वाराणसीमध्ये पराभूत झाला लोकसभेला, तुम्हाला मी आता सांगतो, वाराणसीला या वेळेला नरेंद्र मोदींचा पराभव झालेला आहे. आपण पाहिला असेल की जेव्हा मतमोजणी सुरू झाली ते पहिल्या 15 फेऱ्यापर्यंत नरेंद्र मोदी हे पाठीमागे होते. देशाचे पंतप्रधान हे पिछाडीवर होते. 28,000 मतांनी लोकसभेला ते पिछाडीवर होते. ताबडतोब मतदान केंद्रावर नव्हे तर अख्ख्या वाराणसीतली लाईट घालवण्यात आली. मतदान केंद्र काळोखात 4 तास मतमोजणी थांबवली आणि त्यानंतर नव्यानं मतमोजणी सुरू केली आणि मग नरेंद्र मोदी जेमतेम लाख सव्वा लाख मतानं त्यांना विजयी घोषित करण्यात आलं. प्रधानमंत्री सुद्धा अशा पद्धतीने आपले निवडून आले. जर या देशाची परिस्थिती असेल तर पार्लमेंट काय कामाचे? आम्ही पार्लमेंटला जातो, आम्हाला बोलू दिलं जात नाही विरोधी पक्षाच्या लोकांना. बोलणाऱ्यांना आमच्यासारख्या लोकांना तुरुंगात टाकलं जातं, मला तुरुंगातच टाकून दिलं.
हा जास्त बोलतो, हा मोदीला विरोध करतो, हा आमच्या भानगडी बाहेर काढतो भ्रष्टाचाराच्या, हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची बाजू भक्कमपणे मांडतो, उद्धव ठाकरेंची बाजू भक्कमपणे मांडतो. ह्याला टाका तुरुंगात. त्याला वाटलं मला तुरुंगात टाकलं होती माझा आवाज बंद होईल, पण माझा आवाज जास्तच वाढला. जादू आहे तुरुंगामध्ये. आम्ही तुरुंगातून आलो जाऊन, ज्या मस्तीत गेलो त्याच मस्तीत आम्ही बाहेर पडलो. जाताना पण माझ्या हातामध्ये भगवा होता, येताना सुद्धा आम्ही भगवा फडकवत बाहेर आलो. ही निष्ठा आहे. राजाभाऊ वाजे आहेत, भगरे गुरुजी आहेत. या तोडफोडीच्या राजकारणामध्ये सुद्धा इथे बसलेला प्रत्येक कार्यकर्ता आपल्या नेत्याशी, आपल्या विचाराशी इमान राखून आहे. आणि जोपर्यंत हे इमान आमच्या मनगटात आणि छातीमध्ये आहे तोपर्यंत नरेंद्र मोदी तुमच्या हुकुमशाहीशी आम्ही टक्कर देत राहू. देवेंद्र फडणवीस तुमच्या लांड्या लवाड्या आम्ही उघड करत राहू. कारण आम्हाला सत्ता असली नसली आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही आयुष्यभर विरोधी पक्षात काम केलं राजाभाऊ. आम्हाला सत्ता आली का आम्ही अस्वस्थ होतो अनेकदा. आता करायचं काय, आता मारामाऱ्या कशा करायच्या. शिवसेनेचा जन्म हा रस्त्यावर झालाय. आम्ही जन्मताच आमच्या हातात दगड होते. फोडाफोड आम्ही पण केल्या, फोडाफोडी पण अशी नाही, रस्त्यावर केल्या, जनतेच्या प्रश्नासाठी केल्या, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, मराठी माणसासाठी. शिवसेनेचा जन्म मुळी मराठी माणसाच्या हितासाठी झाला. बाळासाहेब ठाकरे. महाराष्ट्राची राजधानी मुंबईवर मराठी माणसाचा पगडा राहावा. आपल्याकडले या भागातले अनेक आपली मुलं बाळं, आपले नातेवाईक मुंबईत असतील, आहेत ना, त्यांना सन्मानानं आमच्या मुंबईत जगता यावं मराठी म्हणून, म्हणून शिवसेनेची स्थापना केली, म्हणून आम्ही मारामाऱ्या केल्या. तेव्हाही आम्हाला तुरुंगात जावं लागलं. बाळासाहेब ठाकरे 3 महिने तुरुंगात होते त्या काळात, 1969 साली 3 महिने येरवडा कारागृहात होतो. आम्हाला सवय आहे तुरुंगाची. नरेंद्र मोदींना आम्ही घाबरत नाही, अमित शहाला आम्ही घाबरत नाही. टाका खोट्या केसेस आमच्यावर. शरद पवारांचा छळ करतात. पवार साहेबांना अटक करायला निघाले होते मधल्या काळामध्ये. राहुल गांधींना ईडीच्या नोटिसा आल्या, 7 दिवस त्यांनाही बोलवलं ईडीनं, आम्हालाही बोलवलं, आम्हाला अटक केली. करा ना अटक. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, विसरू नका.
दिल्ली पुढे झुकण्याची आम्हाला सवय नाही. हा महाराष्ट्र दिल्ली पुढे कधी झुकला नाही, वाकला नाही. आणि मोदी आणि शहांसारख्या व्यापाऱ्यांपुढे तर आम्ही कधी वाकणार नाही हे पण सांगतो, कधीच वाकणार नाही. हा मर्द मराठ्यांचा महाराष्ट्र आहे, 18 पगड जातींचा महाराष्ट्र आहे. पण या महाराष्ट्रामध्ये विष पेरण्याचं काम सध्या भारतीय जनता पक्षानं सुरू केलं आहे. विष पेरण्याचं काम, एकसंघ महाराष्ट्र तोडण्याचं काम सुरू केलेलं आहे. एकेकाळी आम्ही अभिमानानं सांगत होतो, महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीरवैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. आज हा आधार तोडण्याचं काम, महाराष्ट्र तोडण्याचं काम, मराठी माणसाला खतम करण्याचं काम नरेंद्र मोदी, अमित शाह, फडणवीस यांच्या सरकारनं चालवलेलं आहे. आणि महाराष्ट्र जेव्हा बंड करून उठला, मराठी माणूस जेव्हा बंड करून उठतो तेव्हा मतपेटीच्या माध्यमातून चोऱ्या करून आपलं सत्ता आणण्याचं पाप या सरकारनं केलेलं आहे. पण म्हणून आपल्याला घाबरायचं कारण नाही. एक निवडणूक आपल्या हातून गेली असेल, येईल, संयम पाहिजे, संयम पाहिजे, चिकाटी पाहिजे. भारतीय जनता पक्षाचे 2 खासदार होते एकेकाळी, 2. शिवसेनेला बरोबर घेतल्यामुळे 2चे 60 झाले. पण 2029 आपला लक्षात ठेवा, 2029 आपला. त्याच्या आधी सुद्धा काय येऊ शकेल. गंगेत तुम्ही किती डुबक्या मारा, फसवतात, खोटं बोलतात. परवा प्रयागराजला चेंगराचेंगरी झाली, 30 लोक मेले. नाही, किमान 2500 लोक तिथे चिरडून मेलेले आहेत, 2500. पण माणसं हे आकडे लपवायचे. आज सकाळी कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून 7 प्रेत काढण्यात आले. मृतांचा आकडा लपवण्यासाठी प्रेत नष्ट केली गेली. आजही अनेक भाविक त्यांचे जी माणसं बेपत्ता आहेत, गायब आहेत, त्यांचा शोध घेत आहेत. असे किमान 4 ते 5 हजार लोक आपल्या नातेवाईकांचा शोध घेत आहेत तिथे, जे त्या चेंगराचेंगरीमध्ये हरवले गेले. ती सगळी माणसं मरण पावली आहेत. पण योगी आदित्यनाथ, नरेंद्र मोदी, अमित शाह आकडा लपवत आहेत. 3000च्या वर लोकांचा तिकडे मृत्यू झाला, ज्यांनी प्रत्यक्ष पाहिलेला आहे. देशाशी खोटं बोलणारे हे लोक आहेत, राज्याशी खोटं बोलणारे हे लोक आहेत.
आपण सगळे या देशाचे, महाराष्ट्राचे नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे की त्यांच्यापुढे न झुकता आपण लढाईला सामोरं गेलं पाहिजे. हा संपूर्ण भाग कष्टकऱ्यांचा, लढणाऱ्यांचा भाग आहे. या भागानं सातत्यानं एक विचार या महाराष्ट्राला दिलेला आहे. विरोधी पक्षात असताना सुद्धा काम करण्याची जिद्द आपल्यासारख्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. मग अशी योगेश काहीतरी म्हणत होता की खासदार फंडातून काहीतरी मदत हवी, आपण काहीतरी प्रपोजल घेऊन या, नक्की आम्ही करू. हा का आमच्या खिशातला पैसा नाही आहे, हा देशाचा पैसा आहे. नरेंद्र मोदी तुम्हाला देणार नाही, पण संजय राऊत नक्की देईल. खरं म्हणजे त्यांनी द्यायला पाहिजे. नरेंद्र मोदीच्या खिशातले पैसे नाहीत. गुजरातमधल्या पेढीवर बसून तो जनतेचा तिजोरीत पैसे भरत नाही. हा आमच्या करातला पैसा त्याच्या हातामध्ये आहे, त्यांनी द्यायला पाहिजे. आणि राजकीय भेदाभेदी न करता विकासासाठी त्यांनी सगळ्यांना निधी दिला पाहिजे. पण राजाभाऊ वाजेंना निधी मिळणार नाही, भगरे साहेबांना निधी मिळणार नाही. विधानसभेत, विधिमंडळामध्ये किंवा महाराष्ट्रात विरोधी पक्षाच्या आमदारांना आता निधी मिळत नाही, असं यापूर्वी कधीच घडलेलं नव्हतं. लोकप्रतिनिधी आमदार हा साधारण 1.5-2 लाख मतदारांचं प्रतिनिधित्व करतो, तो महाराष्ट्राचा भाग आहे. लोकसभेमध्ये तुम्हाला 5-5, 10-10 लाख मतं पडतात. हा देशाचा एक भाग आहे, तुमचा स्वतः खाजगी नाही आहे. तुम्ही सगळ्यांना समान न्यायानं वागवलं पाहिजे. पण जो माझ्या पक्षाचा नाही, जो मला मत देत नाही, तो माझा नाही, हा विचार देशद्रोही आहे. आणि सध्याचं सरकार त्या पद्धतीनं वागताय. या सगळ्यात महाराष्ट्रानं आपला मराठी स्वाभिमानी बाणा टिकवून ठेवला पाहिजे. तुमच्याशिवाय आम्ही उभे राहू, लढत राहू. आणि तो बाणा मला या आपल्या गावात दिसला, याचा मला आनंद आहे. यापुढेही हाच एकोपा, हाच बाणा आपण कायम ठेवावा. 3 खासदार इथे उपस्थित आहेत. पार्लमेंट सुरू असताना लक्षात घ्या, या गावाची ताकद बघा. तिकडे पार्लमेंट सुरू आहे आणि पार्लमेंटचं कामकाज बंद टाकून इकडे 3-3 खासदार उपस्थित आहेत. काय गावाचा दरारा आहे. पण गावावर प्रेम सुद्धा आहे, गावाचं सुद्धा प्रेम आहे सगळ्यांवर. हे असंच प्रेम ठेवा. आणि आमच्यासारखे लोक आहेत, स्थानिक खासदार आहेत, आम्ही आहोत. काही गरज लागली तर तुम्ही बेशक मुंबईमध्ये या. मुंबई अजूनही आपलीच आहे, मराठी माणसाची आहे, ती आपलीच राहायला पाहिजे. आपण सगळे खंबीर राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.